सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Republican Party of India Athawale गटाच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 संदर्भात निवडणूक आयोगाने घोषणा केल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष 2014 पासून भारतीय जनता पक्षासोबत महायुतीत मित्रपक्ष म्हणून कार्यरत असून आतापर्यंत झालेल्या सर्व निवडणुकांमध्ये महायुतीला सक्रिय व भरीव सहकार्य करत आला आहे. या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला महायुतीत योग्य व सन्मानजनक सहभाग मिळावा याबाबत मित्र पक्षाशी सकारात्मक चर्चा करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली Republican Party of India Solapur शहर कार्यकारिणीने भारतीय जनता पक्षाकडे 10 जागांची अधिकृत मागणी केली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत त्यामध्ये रिपब्लिकन पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा मित्र पक्ष आहे. मी तुम्हाला सांगितलं की 2014पासून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आता महापालिकेच्या निवडणुकामध्ये महायुती हा शिवसेने शिंदे पक्षाला सोबत घेणार, राष्ट्रवादी पक्षाला घेणार आणि रिपब्लिकन पक्षाला घेऊन लढणार, महायुती म्हणून लढणार का रिपब्लिकन पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हा युती मित्र पक्ष म्हणून लढणार, हा सर्वस्वी पक्षाच्या श्रेष्ठींचा निर्णय आहे. आम्ही सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडे 10 जागेची मागणी केलेली आहे. एकंदरीत या ठिकाणी भारतीय जनता पक्षासोबत आमच्या ज्येष्ठ नेत्यांचे रामदासजी आठवले साहेबांनी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी चर्चा केलेली आहे. प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेबांनी पालकमंत्रीसोबत, त्याबरोबर या ठिकाणी विद्यमान असलेले सर्व आमदारांशी चर्चा केलेली आहे. त्या चर्चेतून आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या शहर उत्तर, मध्य आणि दक्षिण या विधानसभेमधून 10 जागेची मागणी केलेली आहे.
या मागणीच्या पुढील प्रक्रियेत सोमवारी पक्ष कार्यालयात 10 जागांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखत प्रक्रियेला सोलापूर शहर उत्तर, शहर मध्य तसेच शहर दक्षिण विधानसभा क्षेत्रातून सर्व जाती धर्मातील इच्छुक उमेदवारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ही संपूर्ण प्रक्रिया प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले, शहर निरीक्षक राजेश उबाळे, शहर अध्यक्ष अतुल नागटिळक आणि शहर सरचिटणीस प्राध्यापक पवन थोरात यांच्या नेतृत्वाखाली शिस्तबद्ध व पारदर्शक पद्धतीने पार पडली.
सोलापूर महानगरपालिका नगरसेवक पदासाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. त्याच निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या वतीने व Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने आज येथे इच्छुकांच्या मुलाखती व इच्छुकांचे फॉर्म भरले जात आहे. तर त्यासाठी मी प्रभाग क्रमांक 5 मधून महायुतीकडून इच्छुक म्हणून उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे व मुलाखत दिलेली आहे. आणि Republican Party of India Athawale पक्ष व भाजपा यांच्या महायुतीतून जो निर्णय ठरेल आणि जो आम्हाला वरिष्ठांचा आदेश मिळेल त्याच माध्यमातून आम्ही प्रभाग क्रमांक 5 मध्ये निवडणूक लढवणार आहोत.